नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra 24 News. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नागपूर जिल्ह्यातील मौदा तालुक्यामध्ये येणाऱ्या वाकेश्वर गावामध्ये आदिवासी माणा जमातीतर्फे नागदिवाळी व मुग्धाई जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी नागदिवाळी सणाच्या निमित्ताने गावात मोठ्या प्रमाणात माणा समाज बांधव उपस्थित होते. प्रामुख्याने नागदिवाळी हा सण माणा समाजाच्या रक्षणासाठी आपल्या प्राणाची बाजी लावून समाजासाठी लढून धारातीर्थ झालेल्या वीरांगणा मुक्ताई यांच्या जयंतीच्या व माणा समाज हे नागवंशीय वंशाचे असल्याने साजरा करण्यात येते. यावेळी गावात मिरवणूक काढून समाजाच्या हितासाठी लढणाऱ्या सर्व हुतात्म्यांचे वेशभूषा काढून गावात भ्रमण करण्यात येत असते. याप्रमाणेच वाकेश्वर येथे भव्य अशी मिरवणूक काढून महान हुतात्म्यांचे वेशभूषा साकारण्यात आली. नंतर मोठं पूजा मांडून विधिवत पूजा करण्यात आली आहे व उपस्थित पाहुण्यांचे मार्गदर्शनानंतर सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाचं उद्घाटन गायत्री बादुले यांनी केलं आहे, तर अध्यक्षपद नेचर फाउंडेशनचे सचिव निलेश नन्नावरे यांनी भूषवले. प्रमुख पाहुणे म्हणून प्रशांत भुरे, सुरेंद्र मानमुंढरे, मुरलीधर रणभई, रामश्री गजभिये, पवन घोडमारे, भरत राऊत, मनोज मते, सुरेखाताई किनेकार, सुनीता नेवारे, रमन माटे, पंकज चौधरी, भूपेंद्र शेरकुरे यांच्यासह इतर पाहुणे उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गौरव घोडमारे यांनी केलंय, तर आभार शुभम घोडमारे यांनी केले आहे. Garja Maharashtra 24 News करिता नागपूरवरून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.